एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका शेतात तेवीस सोडून सर्व बदक आहेत, अठ्ठावीस सोडून सर्व कोंबडे आहेत आणि एकोणतीस सोडून सर्व गायी आहेत, तर त्या शेतात प्राण्यांची पायांची एकूण संख्या किती? सर्वप्रथम अशा प्रकारचे जे सोडून सोडून टाईपचे गणित असतात त्याच्यामध्ये काय करायचं बघा, विद्यार्थ्यांना कन्फ्युजिंग वाटतं. तर पहिले काय काय दिलेलं आहे ते बघा, म्हणजे किती प्रकारचे पाणी दिले प्राणी दिलेले आहेत. तर प्रथम दिलं आहे की एवढं सोडून बदक आहेत, ठीक आहे, बदक लिहिला मी. त्याच्यानंतर काय लिहिलं की कोंबडे आहेत, काहीतरी सोडून कोंबडे आहेत, ठीक आहे. आणि तिसरं दिलेलं आहे गाई. म्हणजे याच्यामध्ये जे काही शेत आहे त्याच्यामध्ये किती प्रकारचे पाणी प्राणी भेटलेत आपल्याला, एक बदक, एक कोंबडे आणि एक गाई, ठीक आहे, तीन प्रकारचे प्राणी भेटलेत. मग तुम्हाला जर म्हटलं की एका शेतात तेवीस सोडून सर्व बदक आहेत, तेवीस सोडून सर्व बदक आहेत म्हणजेच उरलेले, आता जर बदक आहेत तेवीस सोडले तर मग तेवीस काय असणार आहे, कोंबडे आणि गाई असणार आहे, ठीक आहे. म्हणजे मी म्हणू शकतो की कोंबडे, कोंबड्याला फक्त मी को लिहितो, कोंबडे प्लस गाई ह्या किती भरायला पाहिजे, ह्या भरायला पाहिजे एकूण तेवीस, ठीक आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस सोडून सर्व कोंबडे आहेत, अठ्ठावीस सोडून सर्व कोंबडे आहेत. मग अठ्ठावीस जर सोडले कोंबडे, सॉरी अठ्ठावीस सोडले तर बाकी सगळे कोंबडे आहेत, म्हणजे अठ्ठावीस काय आहेत, बदक आणि गाई आहेत. मग बदक प्लस गाई ह्या किती आहेत टोटल, किती आहेत अठ्ठावीस, ठीक आहे. त्याच्यानंतर एकोणतीस सोडून सर्व गायी आहेत. जर एकोणतीस सोडल्या म्हणजे हे प्राणी आहेत आणि उरलेल्या गायी आहेत, मग एकोणतीस सोडून गायी आहेत म्हणजे बदक आणि कोंबडे हे किती आहेत, बदक प्लस कोंबडे हे किती आहेत, तर हे आहे एकूण एकोणतीस. मग आता तुम्ही सगळ्यांची बेरीज करा, ह्याच्यामध्ये हे ॲड करा, ह्याच्यामध्ये हे ॲड करा, मग तुम्हाला इथे कळेल की दोनदा बदक आलेले आहेत, दोनदा गायी आलेले आहेत आणि दोनदा कोंबडे आलेले आहेत. मग मी इथं लिहितो दोनदा बदक, दोनदा कोंबड्या, दोनदा कोंबड्या आणि दोनदा गाई, असे सगळे दोन दोन वेळेस आलं तर तुम्हाला किती झाले यांची बेरीज करा. इथे अठ्ठावीस प्लस तेवीस किती होतात, आठ आणि तीन अकरा, अकरा प्लस नऊ वीस होतात, हातचे किती आले दोन, बेग बे, बेदोन चार, बेत्रिक सहा, बेचोक आठ म्हणजे ऐंशी. म्हणजे दोन बदक, दोन कोंबड्या आणि दोनदा गाई घेतल्या तर एकूण ऐंशी प्राणी व्हायला पाहिजे. तर दोन जर सगळ्यांमधून कॉमन घेतले तर बदक प्लस कोंबड्या प्लस गाई यांची बेरीज किती येते ऐंशी. मग हा दोन इथे गुणाकारात आहे, हा इथे गुणाकारात आहे, तिकडे जर पाठवला तर हा भागाकारात जातो, इथून काढला आणि इकडे पाठवला तर हा भागाकारात गेला. म्हणजेच काय, प्रत्येक प्राणी जर एकदा एकदा घेतला म्हणजे बदक प्लस कोंबड्या प्लस गाई हे तिन्ही प्रकारचे प्राणी एकूण किती आहेत, चाळीस आहे.
ठीक आहे. आता ह्या चाळीस प्राण्यांचे तुम्हाला पायांची संख्या काढायची आहे. मग आता तुम्हाला काय माहिती आहे की ह्याला किती पाय आहेत? दोन पाय आहेत. कोंबड्याला किती पाय आहेत? दोन पाय आहेत. आणि गाईला किती पाय आहेत? चार पाय आहेत. आता जर तुम्हाला हे माहिती नसेल की बदकाला दोन पाय असतात, कोंबड्याला दोन पाय असतात आणि गाईला दोन पाय असतात, हे जर कॉमन सेन्स नसेल तर तुमच्या एवढं काय म्हणता येईल महापापी कोणी नाही या जगामध्ये. जर तुम्हाला एवढी सोपी गोष्ट माहिती नसेल तर ठीक आहे. तर हे पाप कमी करायचं असेल तर ह्या गोष्टी बघा, म्हणजे समजून घ्या की कोंबड्याला दोन पाय, बदकाला दोन पाय आणि गाईला चार पाय. ठीक आहे, तुमचं पाप कमी करून टाकलं मी. मग आता तुम्हाला माहिती आहे की गाईला किती आहेत? चार पाय आहेत. पण ह्या दोघांना किती आहेत? तर दोन दोन पाय आहेत. मग तुम्ही म्हणू शकता की बदक प्लस कोंबड्या प्लस गाई, आता ह्या दोघांचे मिळून तुम्हाला किती पाय भेटतील? तर एकूण किती पाय भेटणार आहे? दोन दोन. मग ह्या दोन संख्यांची काढून घ्या पहिले, बदक आणि कोंबड्या. फक्त गाईत काढायच्या आहेत. बदक आणि कोंबड्या एकूण किती आहेत? एकोणतीस आहेत. एकूण किती आहेत? एकोणतीस. मग मी बदक प्लस कोंबड्या यांची संख्या आहे एकोणतीस प्लस गाय ह्याच्यामध्ये ॲड केली तर एकूण तिन्ही जणांची संख्या किती व्हायला पाहिजे? चाळीस. मग कोंबडी सॉरी मग गाय बरोबर किती येणार आहे? हा एकोणतीस आहे जो प्लसमध्ये आहे, तिकडे जर पाठवला तर हा वजा होईल. मग चाळीस वजा एकोणतीस किती होतील? अकरा. मग गाई किती झाल्या? तर अकरा झाल्या. आता तुम्ही सोपं पायांची संख्या काढू शकता. कशी? तर एका गाईला चार पाय आहेत आणि गाया किती आहेत? अकरा आहेत. गाय चार सॉरी गाई अकरा आणि प्रत्येक गाईला चार पाय, म्हणजे गायींचे पाय झाले चौवेचाळीस, अकरा चौक चौवेचाळीस. आणि बदकला दोन पाय, कोंबड्याला दोन पाय आणि दोघांची संख्या एकोणतीस. वेगवेगळी काढायची गरज नाही आहे. दोघांची संख्या एकोणतीस, प्रत्येकाला दोन पाय गुणीला दोन किती होतील? एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न. मग तुम्हाला या एकूण प्राण्यांची संख्या विचारलेली आहे पायांची. मग गाईचे चौवेचाळीस पाय प्लस बदक प्लस कोंबड्यांचे अठ्ठावन्न पाय, अठ्ठावन्न प्लस चौवेचाळीस किती होतील? आठ आणि चार बारा, हातचा आला एक, पाच आणि पाच दहा, एकशे दोन होतील. किती झाले? एकशे दोन. ठीक आहे, एकशे दोन पाय होतील. ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न आम्हाला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयाच्या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्हाला कोणताही व्हिडिओ, जो मेंबरशिपचा व्हिडिओ आहे तो किती वेळेस बघा ना तुम्ही, अनलिमिटेड टाइम्स वॉच टाईम आहे. एका महिन्यात म्हणजे एकोणसाठ रुपयातच तुम्ही पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ बघून तुमची मेंबरशिप संपवू शकता. ठीक आहे, अनलिमिटेड वॉच टाईम किती वेळेस बघा. जर तुम्हाला त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.